Max Manthan daily news प्रस्तुत करत आहे ब्रेकिंग न्यूज. पिंपरी चिंचवड हादरलं, प्रशासकीय भवनात ऑपरेशन सज्जता लाईव्ह. नमस्कार दर्शकांनो, max manthan daily news आपले स्वागत आहे. आज पिंपरी चिंचवडमधून एक अत्यंत महत्त्वाची आणि धडकी भरवणारी बातमी समोर येत आहे. आज सात मे दोन हजार पंचवीस रोजी पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासकीय भवनात अचानक आपत्कालीन सायरन वाजल्याने एकच खळबळ उडाली. काय घडलं तिथे, चला जाणून घेऊया. दुपारी ठीक चार वाजता पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासकीय भवनात एक नाट्यमय आणि तितकंच महत्त्वाचं प्रात्यक्षिक पार पडलं. केंद्रीय गृह मंत्रालयाच्या आदेशानुसार देशभरात सुरू असलेल्या आपत्कालीन सज्जता तपासणीच्या मोहिमेअंतर्गत पिंपरी चिंचवडमध्ये एका मोठ्या मॉक ड्रिलचं आयोजन करण्यात आलं होतं. या ऑपरेशन सज्जता मध्ये आपत्कालीन परिस्थितीत महापालिकेची यंत्रणा किती जलद आणि प्रभावीपणे काम करते हे प्रत्यक्ष दाखवण्यात आलं. पहलगाम येथे झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशात सुरक्षा व्यवस्था अधिक मजबूत करण्यावर भर दिला जात आहे. याच उद्देशाने जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या महत्त्वपूर्ण सूचनेनुसार आणि महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांच्या देखरेखीखाली पिंपरी चिंचवडमध्ये हे मॉक ड्रिल यशस्वीरित्या पार पडलं. अठरा प्रशिक्षित आपदा मित्रांनी या सरावात सक्रिय योगदान दिलं. मॉक ड्रिल यशस्वी करण्यासाठी स्वतः पिंपरी चिंचवड महानगरपालिका उपायुक्त माननीय अण्णा बोदडे काय म्हणाले ते पहा.
खबरदारी घेण्यात येणार.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या या ठिकाणी या मुख्य प्रशासकीय इमारतीमध्ये आज मॉकड्रिल करण्यात आलेला आहे आणि महानगरपालिकेची संपूर्ण यंत्रणा सज्ज आहे. त्याचबरोबर पोलीस यंत्रणा, आमचा अग्निशमन दल, त्याचबरोबर आमचा आपत्ती व्यवस्थापन आणि सर्व यंत्रणा ह्या या ठिकाणी सज्ज झालेल्या आहेत. अवघ्या पाच मिनिटांमध्ये आमच्या सगळ्या अधिकारी कर्मचारी, त्याचबरोबर आलेल्या नागरिकांना या ठिकाणी महानगरपालिकेच्या कार्यालयामधून बाहेर काढण्यात यश प्राप्त झालेलं आहे आणि काही लोकांना या ठिकाणी सफोकेशन झालं होतं, तर त्यांना आपण अँब्युलन्सच्या मार्फत वायसीएम हॉस्पिटल या ठिकाणी शिफ्ट पण केलेलं आहे.
ओव्हरऑल पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची संपूर्ण यंत्रणा ही अशा प्रकारच्या आपत्कालीन व्यव- साठी नि- अ, निश्चित रेडी आहे आणि अवघ्या पाच मिनिटातच संपूर्ण या अ, घटनेवर नियंत्रण करण्यात यश मिळालेलं आहे. तर अ, त्याच्यासाठीचं नियोजन पूर्ण अ, संपूर्ण व्यवस्थापन या ठिकाणी डिझास्टर मॅनेजमेंट तर्फे करण्यात येते आणि निश्चितच पिंपरी चिंचवड शहर पोलीस आयुक्तालय, मान्य जिल्हाधिकारी कार्यालय आणि संपूर्ण शासन यंत्रणा हे याबाबतचं नियोजन निश्चितच करत करीत आहे. आणि आज आपण बघितलं असेल, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या या मुख्य प्रशासकीय इमारतीमध्ये ही जी दुर्घटना या ठिकाणी घडलेली आहे आणि त्या काही क्षणातच आपण सर्व नागरिकांना आणि आपल्या कर्मचारी अधिकाऱ्यांना या ठिकाणी बाहेर काढून रेस्क्यू करण्यात यशस्वी झालेलो आहोत. आणि हीच अ, यंत्रणा कंटिन्युअस या ठिकाणी आहे आणि अशाच प्रकारचं नागरिकांचं प्रबोधन या निमित्तानं करीत आहोत.
या संपूर्ण कार्यवाहीचं प्रत्यक्ष निरीक्षण केलं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या कर्तव्यदक्ष अतिरिक्त आयुक्त तृप्ती सांडभोर यांनी. त्यांनी घटनास्थळी भेट देऊन संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांशी संवाद साधला आणि आपत्कालीन परिस्थितीत जलद आणि प्रभावी प्रतिसाद देण्याच्या गरजेवर जोर दिला. तसेच मॉक ड्रिल दरम्यान सुरक्षा यंत्रणेने दाखवलेल्या तत्परतेचं त्यांनी मनःपूर्वक कौतुक केलं. अतिरिक्त आयुक्त तृप्ती सांडभोर यांनी याप्रसंगी बोलताना सांगितलं की, पहलगाम येथे झालेल्या दुर्दैवी दहशतवादी हल्ल्यानंतर देशात जी तणावपूर्ण परिस्थिती आहे, त्या पार्श्वभूमीवर अशा प्रकारच्या मॉक ड्रिलच्या माध्यमातून आपल्या शहरातील आपत्कालीन व्यवस्थापन यंत्रणा किती सक्षम आहे याची चाचणी करणं अत्यंत आवश्यक आहे. भविष्यातही अशा प्रकारचे अधिक सराव आयोजित करून पिंपरी चिंचवड महानगरपालिका आपल्या नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी नेहमीच कटिबद्ध राहील. हा जरी एक पूर्वनियोजित सराव होता, तरी यातून पिंपरी चिंचवड शहरातील आपत्कालीन प्रतिसाद यंत्रणा कोणत्याही गंभीर परिस्थितीचा सामना करण्यासाठी किती सज्ज आहे याची स्पष्ट कल्पना आली आहे. max manthan daily न्यूजच्या सर्व दर्शकांना आमचं आवाहन आहे की ही महत्त्वाची आणि माहितीपूर्ण बातमी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तसेच आपत्कालीन परिस्थितीत तुम्ही काय कराल याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपण पाहत होता max manthan daily news. ताज्या आणि अचूक बातम्यांसाठी आमच्यासोबत जोडलेले राहा. धन्यवाद.